अतिशय सुंदर निबंध व भाषण माझ्या मामाचं गाव. शाळेला सुट्टी लागली आणि मला ओढ लागली ती माझ्या मामाच्या गावाची. सर्वात जास्त आवडतं ठिकाण. सुट्टी लागल्यावर मी लगेच मामाच्या घरी आलो. आमचं मामाचं गाव एक निसर्गरम्य ठिकाण आहे. शहरात राहून कंटाळलेलो आम्ही मामाच्या गावी आलो की बेभान होतो. आमची आजी आमचा धिंगाणा बघून आम्हाला नेहमी म्हणत असते, जणू पिंजऱ्यातून सुटून वाघच आले. पहिली गोष्ट म्हणजे पोहणे. मामाच्या शेतात एक खूप मोठी विहीर आहे. त्या विहिरीत तासनतास पोहणे हा आमचा सर्वात आवडता छंद. मग मित्रांबरोबर खेळणी, दुपारचं बाबांबरोबर कॅरम खेळणं, सगळी मज्जाच मज्जा. मी मामाबरोबर त्यांच्या शेतात फेरफटका मारायला जातो. तेथे खूप सारी फळझाडे, फुलझाडे आहेत. आंब्याच्या झाडावरील ताजी कैरी खायला तर मला खूपच आवडते. दुपारचं जेवण झाडाखाली बसून करणे यात खूप मोठा आनंद असतो. मामाचं घर, त्यापुढे मोठे कडुलिंबाचे झाड आहे. त्याखाली छान सावलीत आम्ही दिवसभर खेळत बसतो. आम्ही त्या झाडाला झोका पण बांधलेला आहे. त्यामुळे दिवस कसा जातो कळतच नाही. मामा, मामी, आजी, बाबा सर्वजण माझे खूप लाड करतात. मला कोणी ओरडत नाही. आजी माझ्या आवडीचे पदार्थ बनवते. त्यामुळे मला मामाचं गाव खूप आवडतं. माझी सुट्टी अगदी मजेत जाते. अशा प्रकारे माझ्या मामाचं गाव छोटंसं खेडेगाव असलं तरी तेथं राहणं म्हणजे आनंदाची पर्वणीच आहे. शहरात धावपळीच्या धाकधुकीच्या जीवनात शांत समाधानी आयुष्य जगण्यासाठी एक जागा म्हणजे माझ्या मामाचं गाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मी मराठी.